सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयातील मनमानी कारभाराविरोधात रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक यांच्या कार्यालयासमोर महिला संघर्ष समिती जांभळी यांच्या वतीने दिनांक तीस ऑगस्ट रोजी समितीच्या सौ वर्षाताई बाचकर व सौ स्नेहलताई दिवे यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलन सुरू असताना लक्ष्मीबाई शिरसाट राहणार राहुरी या ग्रामीण रुग्णालयात तपासणीसाठी आल्यावर त्यांना दुपारी बारा वाजेपर्यंत कोणत्याही प्रकारचे उपचार मिळाले नाहीये. आमच्या समोर ही घटना घडली आहे. तसेच त्यांच्यावर कोणताही उपचार न करता त्यांनी दवाखान्यातून हाकलून देण्यात आले असा अनुभव आमच्या समोर घडला व हा अनुभव प्रत्यक्ष रुग्णाला देखील आलाय. स्वतः रुग्ण यांनी देखील आमच्या समवेत आजच्या धरणे आंदोलनात सहभाग दाखविलाय. हा प्रत्यक्षदर्शी अनुभव आम्ही स्वतः अनुभवलाय. हा अनुभव आल्या कारणास्तव प्रशासनाचा आम्ही तीव्र निषेध व्यक्त केलाय. ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना वेळेवर औषध उपचार केला जात नाही. तसेच संबंधित रुग्णालयात नेमून दिलेले सर्व पदाधिकारी कर्मचारी वेळेवर उपस्थित नसतात. सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेस डॉक्टर उपलब्ध नसतात. असे असंख्य अनुभव मला आलेले आहेत, असे सौ बाचकर यांनी यावेळी सांगितले. एक जबाबदार नागरिक म्हणून प्रशासन व कार्यालयात येणाऱ्या रुग्णांसोबत तसेच तक्रारीचे अर्ज घेऊन येणाऱ्यांसोबत प्रत्येकास अनुभव आलेला आहे असे आमच्या निदर्शनास आलंय. तसेच आम्ही दिलेल्या संबंधित अर्जावर वारंवार ग्रामीण रुग्णालय कार्यालयात कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता त्या अर्जाला व्यवस्थित हे व्यवस्थित हे कार्यालय प्रतिसाद देत नाहीये. तसेच योग्य उत्तर देण्याचे काम हे कार्यालय करत नाही असे आमच्या निदर्शनास आले, म्हणून आज आम्ही हे धरणे आंदोलन केले असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलंय. अशी स्पष्ट भूमिका वर्षाताई यांनी सांगितली आहे. सध्याचे कामावर रुजू असलेले वैद्यकीय अधीक्षक व ग्रामीण रुग्णालय कर्मचारी यांचा मनमानी कारभार त्वरित थांबला पाहिजे. लोकशाही मार्गाने तसेच शासनाच्या आदेशाप्रमाणे वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी यांची फेस रीडिंगचे दैनंदिन हजेरीप्रमाणे माहिती मिळाली पाहिजे. तसेच फेस रीडिंग न केलेल्या अधिकारी व कर्मचारी यांना वेतन दिले असल्यास या सर्वांची नावानिशी माहिती मिळाली पाहिजे. महिला संघर्ष समितीने वेळोवेळी स्मरणपत्रे संबंधित कार्यालयास वारंवार देऊन सुद्धा दिलेल्या अर्जाला व आमच्या अधिकाराला विचारात घेतले नाही, म्हणून अशा मनमानी कारभाराविरोधात ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक व संबंधित कर्मचारी यांची विभागीय चौकशी व्हावी अशी मागणी धरणे आंदोलनातून जाहीर करत आहोत. तसेच प्रशासनाला कळविले की प्रशासनाच्या कार्यालयीन कामकाजात सुधारणा व्हावी अशी अपेक्षा आहे. संबंधित ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चौधरी यांनी आंदोलकांशी चर्चा करून धरणे आंदोलनाबाबत चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी लेखी देऊ असे सांगितले, म्हणून हे आंदोलन थांबविले. योग्य माहिती न मिळाल्यास जिल्हाभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असे यावेळी सांगण्यात आले. या धरणे आंदोलनाला सौ वर्षाताई बाचकर, सौ स्नेहलताई दिवे, सावित्रीबाई बाचकर आदी महिला उपस्थित होत्या. एक दिवसीय धरणे आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचे राहुरी तालुका महासचिव संदीप कोकाटे यांनी जाहीर पाठिंबा दिलाय.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी राजेंद्र साळवे, राहुरी.
दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी महिला संघर्ष समितीच्या वतीनं ग्रामीण रुग्णालय राहुरी या ठिकाणी आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं होतं. तर ते असं की या ग्रामीण रुग्णालयात मनोमनी कारभार चालू आहे. कुठल्याही प्रकारची रुग्णांना चांगली सेवा नाही, स्वच्छता नाही. आपण जे कुत्र्याची लस घेतो ती पण या ठिकाणी वेळोवेळेत जर आले तर देत नाही. सेवा तर चांगली कुठलीच नाही. पण आम्ही ज्या मुद्द्याला हात घातला होता की फेस रिडिंग ही प्रत्येक कर्मचाऱ्याची येण्याची आणि जाण्याची जास्त तो ती मागितली, ती अपे माहिती अपेक्षित दिली नाही. त्याच्यानंतर पुन्हा आम्हाला आमचा दुसरा मुद्दा की आम्हाला या ठिकाणी म्हणजे वैद्यकीय अधिकारी कोण आहे, डॉक्टर कोण आहे हे पण माहीत नव्हतं. म्हणजे वेळोवेळी इथं आले तर कुठून कोणते डॉक्टर ते आम्हाला सांगताच आले नाही. आज प्रथमतः आम्ही डॉक्टर इथं बघितले. त्याच्या अगोदर आम्ही शिपाई आणि नर्स एखादे बस एवढेच कर्मचारी, एक किंवा दोन तीन कर्मचारी या एवढ्या मोठ्या राहुरी रुग्णालयाला हजर राहतात. इतकी मोठी शोकांती आहे की तालुक्यामध्ये ग्रामीण रुग्णालय आहे पण तिथं स्वच्छता पण नाही. आणि आम्ही ज्या विषयाला हात घातला तो विषय तर त्यांनी आम्हाला टाळाटाळ केली. आम्ही कायद्याच्या चौकटीत राहून माहिती मागितली पण त्यांनी त्याचे कायद्याच्या चौकटीतली माहिती न देता त्याचं उल्लंघन नाही केलं आणि त्याची टाळाटाळ केली, वारंवार टाळाटाळच केली. आतापर्यंत कुठल्याही प्रकारची माहिती त्यांनी व्यवस्थित दिली नाही आम्हाला. आणि आज आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन तर आमची अपेक्षित अजून त्यांनी आम्हाला माहिती दिलेलीच नाही, तरी आम्ही त्यांनी आम्हाला पत्र दिलंय थांबावं, ते आम्हाला माहिती देतील असं सांगताय, तर ती नाही भेटली तर या पुढचं त्रिस्वरूपाचं आंदोलन माननीय आपले म्हणजे ग्रामीण रुग्णालय अहमदनगर जिल्हा या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी होईल, याची त्यांनीच दखल घ्यायची आहे. एवढंच बोलते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दिनांक तीस ऑगस्ट भा भास्कर मॅडम आंदोलन केलं. त्यांना आम्ही पहिले प्रथम त्यांना ती माहिती दिली, पण ते त्यांना दोन मुद्दे त्यांचे असमाधान झालेले होते. परत त्यांनी एक तारीख दिली आम्हाला, एक तारीख एक ऑगस्टला दिली होती. ती माहिती आमच्याकडं तयार आहे आणि आम्हाला कसं काही तांत्रिक आणि पंचेचाळीस दिवस आमचे जी आर प्रमाणे आम्ही पंचेचाळीस दिवस त्यांच्या मते तीस दिवस, आम्ही पंचेचाळीस दिवस केलं. त्यांना आम्ही एक नोटीस पाठवली, म्हणजे नोटीस पाठवलेली आहे. ते चार तारीख त्यांना आम्ही दिनांक दिलेले आहेत. तर आज पण ती माहिती आम्ही तयार आहे, तर त्या ती घ्यायला तयार असतील तर आम्ही तयार करून ठेवलेली, ती पण आज घेतली. पण ते म्हणतात आम्ही चार तारखेला आम्ही येतो म्हणे. मग चार तारखेला आम्ही त्या रिसिव्ह करून आम्ही तयार केलेली माहिती त्यांना परत ती सादर करू. बाकीच्या त्या मॅडमनी सांगितलं कुत्र्याची लस, तर कुत्र्याची लस एवढे सगळ्या तर राहुरी तालुक्यामध्ये सगळ्या कुत्र्याची लस तर इथंच आपल्याकडेच आहे सगळ्या देशी. सापाची लस, कुत्र्याची लस आजपर्यंत एकही कमी पडलेली नाही कुत्र्याची लस. सगळ्यात जास्त कुत्रं चावणारे एवढ्या वांबरी येण्याच्या म्हणजे राहुरीत जातात, किती मुद्दा आहे. सगळ्या लसी आपल्याकडे उपलब्ध. आता पूर्वी आली असतो तेव्हा न नसेल उपलब्ध, पण आता मी आल्यापासून ते एक सगळ्याच लसी उपलब्ध आहेत.